मंडळी नमस्कार. माझ्यासोबत पंढरपूर तालुक्यातील करकंब गावातील बाळासाहेब खाडे एक ज्येष्ठ शेतकरी. त्यांनी या ठिकाणी द्राक्षबाग काढून टाकली आणि द्राक्षबागेनंतर त्या ठिकाणी तरकारी पिकाकडे वळले. तरकारी पिकाकडे वळताना त्यांना काही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. त्यामुळे आज रोज ताजा पैसा कमवण्याचं काम खाडे काका कमवत आहेत. द्राक्ष पिकामध्ये त्या ठिकाणी लाखो रुपये उत्पन्न घेणारे काका आज 3 ते 4 महिन्यामध्ये 3.5-4 लाखाचं उत्पन्न त्या ठिकाणी घेत आहे. म्हणजे महिन्याला लाख 1.25 लाख रुपये पगार यांना पडतोय असं म्हटलं तरी मंडळी फारसं अवघड ठरणार नाही. ही सगळी किमया तरकारी पिकामुळे, भाजीपाला पिकामुळे झाली. यांच्याकडे आता कारल्याचं त्या ठिकाणी तोडा चालू आहे आणि या कारल्याला मंडळी करकंबमध्ये निर्माण झालेल्या, करकंबच्या काळ्या मातीमध्ये तयार झालेल्या कारल्याला मॉलमध्ये त्या ठिकाणी डिमांड आले आणि रोज मॉलमधनं फोन येतोय की रोज आम्हाला 100 किलो 200 किलो असेल तेवढं कारलं त्या ठिकाणी आम्हाला पाठवा. त्यामुळे काकांना त्या ठिकाणी चांगला दरही मिळतोय. समाधानी त्या ठिकाणी खाडे काका त्या ठिकाणी आहेत. कारले पिकामध्ये काय आव्हान असतं, कारले पिकाची शेती करताना कुठकुठल्या समस्या असतात आणि कारले पीक या ठिकाणी शेतकऱ्याला कसा फायदा मिळवून देतं, ही सगळी माहिती शेतकरी खाडे काका आणि त्यांना मार्गदर्शन करणारे धरती कंपनीचे अधिकारी केंद्रे साहेब त्यांच्याकडनं आपण सगळी माहिती जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
कधीची लागवड ही सगळी?
हे ते 15 सप्टेंबरची लागवड आहे.
बरं, किती प्लॉट आहे हा सगळा?
ही अर्धा एकराचा 21 गुंठ्याचा प्लॉट आहे.
21. बरं, म्हणजे अर्धा एकराला थोडा, बरं, एक गुंठ्याच्या आधार.
21 गुंठ्याचा जादा आहे. हा, एक जादा आहे.
बरं, कशी लागवड झाली माहिती? पहिलं काय करायचं तुम्ही, दुसरं व्हरायटी लावायची?
दुसरं व्हरायटी लावायचो.
बर बर
नंतर आम्हाला केंद्रीय ते झकास कंपनीचे साहेब भेटले, केंद्रीय साहेब, त्यांनी आम्हाला ह्याची माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला हा प्लॉट लावायला लावला.
बर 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 हां,
मग आम्ही हा प्लॉट लावलेला आहे. आता 13 सप्टेंबरपासून आम्ही हा प्लॉट लावलेला आहे.
लावला.
13 बी ह्याला 2 पाकिट लागले 250-250 ग्रॅमचे.
किती बी लागलं मग याला? बर, मग बी टोचलं का कसं?
बी टोचले.
बर, मग मल्चिंग अगोदर केलं होतं का?
मग अगोदर बेड सोडले.
बर
त्या बेड सोडल्यापासून आम्हाला झकास कंपनीच्या केंद्रीय साहेबांनीच आम्हाला म्हणजे मार्गदर्शन केलं की अगोदर बेड घालून घेतले, खत टाकलं, खत टाकल्यानंतर बेड घातले, बेड घातल्यानंतर ड्रीप हातरलं, ड्रीप हातरल्यानंतर मल्चिंग केलं आणि नंतर त्याला होल पाडले प्रत्येक मल्चिंगला आणि बी त्यात टोचून घेतले.
बर बर हां, बर बर बर. एक टोचला का दोन? कसं?
एक बी टोचला, एक सगळं बी उगवलं,
एक बी. सगळं बी उगवलं का? बर, तुटाळ काहीच नाही.
काय तुटाळ झालं नाही, कारण का ड्रीप असल्यामुळं आणि त्याला पाणी नियोजन व्यवस्थित असल्यामुळं ते सगळं बी उगवलं.
बर, मग बी उगवल्यानंतर मग खत औषध कसं देत गेला तुम्ही?
ड्रीपमधूनच सगळं देतो.
बर, आळवणी फवारणी?
फवारण्या करतो ना, फवारण्या STP आहे, इथं STP आहे, इंजन आहे, STP मार्फत फवारण्या करतो.
बर बर बर. आता वेल सुरू झाला, वाढायला लागला, मग आता वेल मांडव कधी टाकला तुम्ही?
मांडव लागण केले की उगवून आलं की मांडव तयार करावा लागतो, कारण का ह्याची वाढ फास्ट असते आणि ते एकदा ते एक 6 इंच झालं की ते जाळी बांधली जाते, जाळी बांधली जाते, जाळीला त्याने एकदा याला धरलं ते ॲटोमॅटिक <coughs> ह्याच्यापर्यंत जातं, फाउंडेशनला जातं.
बर बर हां, चालेल चालेल, हां हां, बर. मग तार कामटी लावली का काय नुसतं कामट्या?
नाही नाही नाही, इळू आहे, तार आहे आणि जाळी.
जाळी. जाळी. जाळी मारून तुम्ही मग वेल सगळं चढवा गेल.
सगळे एल.
फुल गळती वगैरे काय व्हायच होती का?
फुल गळती नाही होत, कारण का त्याला फवारण्या हे व्यवस्थित घेतल्यानंतर फुल गळती ही काही होत नाही.
बर बर. पहिला तोडा कधी सुरू झाला मग?
पहिला तोडा मला वाटतं 35 दिवसाच्या आत चालू झाला.
किती निघाला माल?
पहिल्या वेळेस 100 किलो माल निघाला, अंगावरचा माल, म्हणजे जाळीवर जे ही बांधलेला आहे ह्याचा 100 किलो पहिला तोडा निघाला.
बर बर. हां,
मग आता वाढत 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 आता दररोज 200 किलो काढतो.
आता वाढत गेला. आता किती? रोज 200 किलो
दररोज 200, जशी मॉलची ऑर्डर मिळेल तशी दररोज 200-300 किलो मागल तसे देतो, मॉलला पाठवतो.
हे मॉलला पाठवताय. किती रेट मिळतोय?
आता सध्या 35 रुपये रेट आहे, 35 रुपये किलो.
35 रुपये किलो. बर. किती तोडे झाले?
आता ह्याचे तोडे जवळजवळ बघा 1.5-2 महिने होत आले लावून चालू आहे.
बर बर बर. किती सगळा माल निघेल मग
माल 6 टनाच्या आसपास माल गेला ह्यातला आतापर्यंत.
आत्ता? आणि अजून परत किती आले?
आणखीन एक 5-6 टनापर्यंत आणखीन निघेल, कारण काय पोझिशन चांगलं आहे. तुम्ही तर बघताय किती माल आहे, सगळे तोरणे आणि चांगलं ह्याला सेटिंग होतं या
बर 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 बर. हे सरासरी आपण 10 टन जरी धरला, रेट किती मिळतोय तुम्हाला?
10 टन. आता म्हणजे समजा कमीत कमी म्हणलं तरी 15 रुपये ते आता 35 रुपये, म्हणजे 20 रुपये, पण कमीत कमी 20 रुपयेपर्यंत मिळतो.
बर. म्हणजे 15 2 30, 3 लाख रुपये झाले होतील तुम्हाला.
3 लाख रुपये होतील. हा हा खर्च बघा की सगळं जर बी बियाणं मल्चिंग ड्रीप म्हणलं तर एक 60-70 हजार रुपये खर्च झालेला आहे.
3 लाख. 3 लाखात खर्च किती झाला तुम्हाला? बर, म्हणजे परवडलं तुम्हाला. 2.5 लाखाच्या आसपास उत्पन्न.
परवडते 2.5 लाखाचे 3 महिन्यात.
किती महिन्यात? 3 महिन्यात. द्राक्ष बागात वर्षानंतर पैसे मिळायचे.
वर्षानंतर ते 20 महिने लागायचे पैसे मिळायला.
हां हां. आता मग 2.5 लाख रुपये उत्पन्न मिळालं 3-3.5 महिन्यामध्ये. मजूर वगैरे सगळं मिळतं का तुम्हाला?
मजूर घरचेच आहे आम्ही तिघं चौघ जण आणि 2 महिला बाहेरच्या आहेत, तर मजूर इथले इथं असल्यामुळं मजूर बी मिळतात आम्हाला.
बर बर बर. रोज तोडा?
रोज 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 तोडा, रोज तोडा.
रोज तोडा. बर. साहेब, आता आपण मार्गदर्शन करतात, कसं काय वैशिष्ट्य वाहनाचं या?
नाही, <clears throat> हे धरती सीड्सचं जे आहे हरिताप म्हणून कारलं जे आहे ना, प्रत्येक कारल्यामध्ये सेगमेंट वेगवेगळे आहेत, परंतु ते आपल्याला कुठल्या मार्केटला विकायचे, कुठं विकायचे तो सेगमेंट एक सेट केला पाहिजे.
हं, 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 हं,
कारण आता हा जे आहे हा जुना सेगमेंट आहे हिरव्यातलं. आता बरेच ते छोट्या सेगमेंट पण चालू झाला आहे, परंतु ते छोट्या सेगमेंटपेक्षा हा सेगमेंट शेतकऱ्यांना परवडते, कारण ह्याचं जे लांबी जी आहे सर्वसाधारण 22 ते 24 सेंटीमीटरपर्यंत लांबी आहे आणि हा तुम्हाला ह्याच्यापेक्षा म्हणजे फुगवून मोठा साईज पण करू शकतो.
हं, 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 हं. लांबी पण चांगली आहे. हां हां.
जवळजवळ या कारल्यात साईज जर करायचं म्हणलं तर 600 ग्रामपर्यंत पण 800 ग्रामपर्यंत ह्याच्याकडे झालेला आहे,
800 ग्रॅमपर्यंत होते.
बर
पण 500 ते 600 ग्रामपर्यंत पण साईज होते. पण आम्ही शेतकऱ्याला तेवढा दिवस कारलं ठेवू देत नाही, कारण काय झालं, एक सगळ्या छोट्या फॅमिली झाल्यात, सगळ्याला छोट्या फॅमिलीतला लहान साईज लागते, परंतु हा साईज हा सेगमेंट जे आहे ना शेतकऱ्याला परवडते, कारण ह्याची लांबी जास्त आहे.
बर. बरोबर. हां. हं, हं,
दुसरी गोष्ट आपल्याला कवळा माल सुद्धा आपण मार्केटला विकू शकतो म्हणजे तयार झाल्यानंतर.
हं.
आणि तिसरी जे गोष्ट आहे ह्या हरिताप कारल्याचे बऱ्याच सेगमेंटमध्ये लवचिकपणा कारल्यामध्ये असायला पाहिजे. समजा कारल्याचा जर खाली ढिगारा टाकला तर ह्याच्या जे शिरा आहेत शिरा मोडल्या जातात.
साईडच्या, या साईडच्या शिरा.
हा हा शिरा मोडतात. शिरा मोडल्यानंतर ह्याची क्वालिटी जी आहे ना पुढचं 2 दिवसात क्वालिटी म्हणजे काळपट पडते कारलं. तसं नको आहे, कारण ह्याच्यात लवचिकपणा असायला पाहिजे.
आता आपण मोडून बघतोय पण मोडत नाही की शिर त्याची.
नाही आता मोडत नाही, मग तो आता ह्याचे मोडत नाही, कारण बऱ्याच सेगमेंटमध्ये काय होते एक लवचिकपणा नसते, कारण हे शिरा मोडतात. खाली जे आपण ढिगारा जे टाकतो कारल्याचा त्याच्या खाली जे चुरा निघतोय बऱ्याचदा असं चुरा जास्त निघतोय, परंतु ह्या धरतीच्या हरितापमध्ये जे आहे ना ते चुऱ्याचं प्रमाण एकदम कमी आहे, त्याच्यामुळे त्याच्यात लवचिकपणा चांगला आहे. आणि कारलं म्हणल्यानंतर कडू आहेच, कारण विशेष नाही ह्याच्यात जेवढं पाहिजे तेवढं कडूपणा आहे, तर तो विषय वेगळा आहे कडूपणाचा.
बरोबर.
दुसरी गोष्ट ह्याला जे आहे म्हणजे लाग जे म्हणतो, लाग प्रत्येक पानाला तुम्हाला मिळू लागेल, पण तेवढं आपल्याला सेटिंग होणार नाही.
हं.
बरं, त्याच्यातला मी काय म्हणतो, आपल्याला एक 40% जरी आपल्याला सेटिंग मिळालं तरी शेतकऱ्यांना जे पाहिजे 15 टन 12 टन हे उत्पन्न एकरी मिळून जाऊ शकते, असं आहे.
हं. हं, हं.
आणि त्याचा काय, आणि दुसरे जे आहे त्याचं लागवड
आता यांचं 21 गुंठ्यात 10 टनाच्या पुढं म्हणजे माल निघतोय की.
हो, आता ते शेतकऱ्यावर, सगळ्या शेतकऱ्यांना तसं निघत नाही ना, कारण ह्याचं नियोजन जे आहे ना तगडं नियोजन असते. कारण आज जर तुम्ही जमीन बघितली तर ही जमीन एकदम भुसभुशीत जमीन आहे, एकदम काळ्या मातीची जमीन आहे. हे बेड पण असा रुंद पसरट बेड बनवला आणि पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन ह्याच्याकडे चांगलं आहे. आज तुम्ही जर समजा वेलजाचं बुडकं बघितलं तर एकदम मजबूत बुडकं आहे.
जाड झालं एकदम.
दुसरी गोष्ट हे जे आहे ना, ह्या वेलाला जे चाल दिलेली आहे, बरेच शेतकरी कसं होते चाल देत नाही, आपण सुतळी बांधली वरी ताराला बांधून दिलं, बाकी त्याच्या डोक्यात काही नसते.
हं, हं, हं.
परंतु आज जर बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला सांगतो जाळी जी आहे ना, जाळी मारलेली आहे.
जाळी मारली. हा.
आज वरी पण तुम्हाला जाळी बघायला भेटेल ही अशी पण, कारण ह्याला स्पेस भेटला, स्पेस भेटल्यामुळे जे फुटव्याची संख्या आहे ना जास्त मिळाली, आणि फुटव्याची संख्या जास्त मिळत असल्यामुळे फळाची संख्या पण त्याच्यामध्ये जास्त मिळाली. आणि विशेषतः आता हे कारलं त्यानं समजा आज जर नाही तोडलं तर उद्याच्याला ह्याच्यापेक्षा अजून मोठं होणार आहे. त्याने जेवढं जसं जसं कारलं तोडलं तसं झाडाची पण एक ताकद कंटिन्यू टिकून राहील असं आहे.
हं.
तर आणि दुसरा जे आहे ह्याला जे म्हणतो ना प्रत्येक क्लायमेटमध्ये हे कारलं फार सेन्सिटिव्ह पीक आहे.
हं.
हे 100% रोगाला, किडीला, सगळ्याच गोष्टीला बळी पडत असते.
बर.
परंतु शेतकऱ्यांनी न हार मानता ह्याच्यावर जे एक शेड्यूल आहे, बाजारात जे चांगले फंगीसाईड आहेत, बाजारात जे चांगले इन्सेक्ट आहेत, जे नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आलेले, त्याचा जर वापर केला तर ह्याच्यावरची आपण इन्सेक्ट कंट्रोल करू शकतो.
हं.
ह्याच्यावरची आपण म्हणजे रोग कंट्रोल करू शकतो. आणि दुसरा राहिला जे न्यूट्रिशन म्हणजे खत व्यवस्थापनाचा. खत व्यवस्थापनामध्ये जे आहे ना, खत व्यवस्थापनामध्ये त्याला वाढीच्या अवस्थेमध्ये काय दिलं पाहिजे, आपण नुसतं एक तीनच गोष्टीचं खताचं NPKचं नियोजन करून नाही चालत. आपण मुख्य अन्नद्रव्याचं पण नियोजन केलं पाहिजे, दुय्यम अन्नद्रव्याचं पण नियोजन केलं पाहिजे आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं पण नियोजन केलं पाहिजे. तेव्हा त्यावेळेस त्याला जे आहे ना ते सगळं तुमचं लांबी मिळेल, शेंड्यापर्यंत हिरवगार कारलं मिळेल, सेटिंग चांगली वाढेल, पिवळा पडायचं प्रमाण कमी होऊन जाईल. तर ह्या गोष्टीचं जे स्टेजिंगनुसार जे खत पाणी जर व्यवस्थापन जर केलं तर शेतकऱ्याला मी काय म्हणतो, 15 टनापर्यंत कारलं एकरी निघायला काहीच अडचण नाही. आणि कितीही बी बाजारात भाव पडला तरी कारल्याचे मला वाटत नाही 20 रुपयाच्या कमी कारल्याचे बाजारभाव राहतील म्हणून. 20 रुपयानं जरी धरलं तर शेतकऱ्याला एकरी 3-3.5 लाख रुपये जर उत्पन्न होत असेल आणि त्याच्यातला खर्च वजा जर समजा 60-70-80 हजार रुपये जरी खर्च वजा धरला तर 2.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न जर शेतकऱ्याला एक अवघ्या 4-4.5 महिन्यामध्ये जर मिळत असेल तर असं दुसरं इतर पिकामध्ये मिळणार नाही.
2-3 महिन्यात.
फक्त इथं नियोजन, कष्ट ह्या गोष्टी आहेत.
बरोबर.
कारण कष्ट करायची जर एक ताकद असेल तर भाजीपाल्यामध्ये शेतकऱ्यांनी ताकदीनं उतरावे.
याच्यावर हां,
जर कष्ट करायची ताकद नसेल तर भाजीपाल्यामध्ये एवढं सोपं राहिलं नाही. भाजीपाल्यामध्ये फार म्हणजे क्रिटिकल गोष्टी आहेत.
बर. याच्यावर रोगराई काय भासली तुम्हाला कारल्यावर?
रोगराई योग आहे, डावणी, बुरशी जास्ती आणि तुडतुडे शोषण, त्यासाठी फवारण्या वेळच्या वेळेस करतो.
बर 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 बर. त्याकरता फवारण्या मग वेळच्या वेळ घेतात. सगळा माल मालला पाठवतात का?
मालला पाठवतो, एक नंबर सगळा माल पाठवतो आणि त्यातून काय छाटून राहिलेला माल जे असतो ते वाशीला पाठवतो.
बर बर. तिथे कसा रेट मिळतो?
तिथं 20 रुपये जातं वाशीला.
बर. आता द्राक्षाकडनं तुम्ही इकडे वळला, मग आता आजूबाजूचे लोक काय म्हणतात मला बरं म्हणतात का, नाव काय ठेव?
हो. आता द्राक्षे लोकांनी आता द्राक्षे काढून आता ह्या वर्षी तर द्राक्षे काढून बऱ्याचशा लोकांनी कुणी कारला लावलंय, कुणी भोपळा लावलाय, म्हणजे बरेचसे तरकारीकडे वळालेले आता.
बर. बर. मग पैसा चांगला रोजच्या रोज मिळतोय की तुम्हाला
रोजचं तर आजच पैसे येतात. सकाळी आता माल नेऊन टाकला की संध्याकाळी पट्टी खात्यात जमा होती.
लगेच संध्याकाळी, त्यामुळे काय अडचण येत नाही.
हा, संध्याकाळी काय अडचण नाही, ताजं पैसे आहेत.
बर. हां, आता कारल्यात मग तुम्ही आता परत कसं लावणार का, प्लॉट वाढवणार का तुम्ही आता?
आता अर्धा एकर तिकडं पलीकडे एक मळा आहे, म्हणजे मला 3 एकर शेती आहे, इथं एकर आणि पलीकडे तिकडे दुसरीकडे 2 एकर आहे.
बर
तर तिथं आता 1 एकर कलिंगड आहे.
बर बर.
कलिंगड आत्ता म्हणजे ह्या दिवसात नसतं, पण तरी पण मी कलिंगड केले. आणि आता झकास कंपनीचं एक ककडीचं बी आले आहे, त्याचं काय नाव मला सांगता येणार नाही, पण ते अर्धा एकरचा प्लॉट करायचं नियोजन.
बर बर बर. म्हणजे भाजीपाला पीक बरं वाटतंय.
भाजीपाला एक नंबर.
तुमचं तर वय जर पाहिलं तर आता तुम्ही
माझं 65 वय चालू आहे.
कष्ट करता यावं आहे ते.
हा, कष्ट करतो.
बरेच तरुण मुलं नको म्हणतात की शेती करायला.
तरुण मुलांना काय पाहिजे, फक्त खुर्चीवर बसून पैसे पाहिजेत, नुसती शेती नको काय नको.
बर
आणि शेतीसारखं उत्पन्न कशातच नाही.
बर
शेती जर व्यवस्थित केली तर सर्वे सुद्धा फिके आहे शेतीपुढं.
बर बर
फक्त त्यात डोकं लावून व्यवस्थित त्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर ताजा पैसा आहे, रोज पैसा आहे आणि चांगला पैसा आहे
तुम्हाला भाजीपाला काकडी असेल, तुमचं हे भेंडी असेल, कारलं असेल, महिन्याला लाख 1.5 लाख रुपये पगार पडतो का?
सहज.
बर.
पण आम्ही चौघ जण आहे त्यात, म्हणजे मुलगा आहे, सून आहे, मी आहे, आमची मंडळी कधी म्हणजे येते जाते.
बर. हां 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 हां.
मग आम्ही सहज लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये आम्हाला महिन्याला प्रॉफिट राहतं स्वतः शेतात.
स्वतःच्या शेतामध्ये कुठलं काय टेन्शन नाही, काय नाही, स्वावलंबी जीवन.
काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही, स्वावलंबी, कुणाला काही मागायला जावं लागत नाही, काही करावं लागत नाही.
हां हां.
आणि शेती अधिकारी असते त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतं, ह्याच्यापेक्षा फायदा जादा मिळतो.
साहेब, कारल्याला आता लागवड हंगाम कसा म्हणजे असतो काय?
नाही, कारल्याचा लागवडीचा हंगाम जर आपण बघितला ना, सगळ्यात बेस्ट हंगाम मे जून, म्हणजे जूनला सगळ्यात बेस्ट हंगाम, पण त्यावेळेस सगळेच लावतात.
बर. बरोबर.
परंतु आपण जर ते हंगाम चुकून अजून जरी समजा प्रयत्न केला तर ते एकदम बेस्ट राहील. कारण त्यावेळेसचं कसं होते, त्यावेळेस पिकं सगळे चांगले येतात, क्लायमेट कंडिशन चांगली राहते.
हं.
आणि पुढे जे आहे सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ते रब्बीमध्ये मोडतंय.
हं.
बरं, क्लायमेट कंडिशन जरी नसेल तरी आपण थोडं नियोजन जर केलं तर आपल्याला बाजारभाव चांगले मिळतील. आणि पुढचा जे काळ आहे जानेवारी नंतर जे करणार आहे थोडा क्रिटिकल काळ आहे, कारण पुढं गरमीचं जे वातावरण आहे, सगळीकडे गरमीचं वातावरण जास्त असते.
थंडीत हां हां, बोला बोला. हं.
गरमीच्या वातावरणामध्ये कारलं पीक थोडंसं दाट लावायला पाहिजे आणि असं म्हणजे मांडव झाला पाहिजे.
मांडव. हां.
कारण काय होते, सूर्यप्रकाश जेवढा कमी हायलाईट होईल म्हणजे तेवढा ते पीक चांगलं राहील, म्हणजे प्रोटेक्शन कव्हर चांगलं मिळेल जानेवारी नंतर जर करायचे असेल तर.
हं. हां. आता क्लायमेट चेंज होतंय, थंडी असताना बी कधी कधी ऊन पडतंय, कधी कधी एकदम आभाळ येते, मग अशा वेळेस वातावरण काय रोगराई वाढते का जास्त?
हो हो, 100% पिकामध्ये रोगराई वाढते.
बरं.
कारण तुम्हाला जर 24 तासात क्लायमेट 2 ते 3 प्रकारचं जर बघायला भेटत असेल तर पिकं 100% पिकामध्ये ट्रेस जाणवते, पिकं रोगाला बळी पडतात, पिकं आज किडीला बळी पडतात, असं आहे.
हां. भाजीपाला पीक शेतकरी आता काकांना उत्पन्न मिळालं ठीक आहे, पण बरेच शेतकरी लावतात हौशीने, उत्पन्न मिळत नाही, मजूर वगैरे रोगराई वगैरे नको म्हणतात, मग अशा शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
नाही नाही, भाजीपाला पीक जर करायचं असेल तर तुम्ही माझ्याकडे 5 एकर शेती आहे, मी 3 एकर भाजीपाला करतो म्हणून नाही चालत.
बरं.
5 एकर शेती असेल तर राहू द्या बरं का, 3 एकर शेती तुमची पडून राहू द्या, पण त्याच्यातली 2 एकर जी शेती जी आहे ना, 2 एकर शेतीमधली मी म्हणतो अर्धा एकर, 0.75 एकर, 30 गुंठे, 20 गुंठे तुम्ही भाजीपाला पिकवा, मोठं करू नका.
हां हां. हं. एकदम असं मोठं करून चालत नाही.
कारण ह्याला कसं असते, आवाढवे करून नाही चालत. आज बाजारामध्ये सगळे हायब्रिड व्हरायटी आलेल्या आहेत, तुम्हाला कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न देऊन जातात, पण त्याचं नियोजन जे आहे आज बरेच
हं, हं, हं. किती गुंठ्यापासून सुरुवात करावी शेतकरी?
कमीत कमी भाजीपाला क्षेत्र करत असताना 10 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे आणि 1 एकर असं भाजीपाला क्षेत्रामध्ये निवड केली पाहिजे. आणि सर्वप्रथम मी आता असं सांगू इच्छितो की बाबा तुम्ही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर बाजार ह्याच्यात करत चला. आता बरेच शेतकरी समजा पाटपाण्यावर करायचे, परंतु आता काय झालं, थोडं बेडवर करा. म्हणजे बेडवर केल्यामुळे काय, मुळाचा कक्षा जी आहे ना, वाढायला चांगली मदत होऊन जाईल.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट, ड्रिपरपेक्षा इनलाईनचा वापर करा. इनलाईन कसं होते, 1.25 फुटावर इनलाईन असल्यामुळं पाण्याचं टिपकाचं प्रमाण जे आहे ना हळूहळू मुरते आणि ते पाणी पसरून चालते.
बर बर.
दुसरी जी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ड्रिपरचा जर आपण वापर केला म्हणजे ड्रिपरचं पाणी जास्त टपकत आहे आणि ते जास्त खाली खोलपर्यंत मुरतंय. आपल्याला तसं नको आहे. वरच्या 6 इंचापर्यंत ओल राहिली पाहिजे आणि जास्त ओल राहिली नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला इनलाईन खूप महत्त्वाचे आहे. तिसरी गोष्ट मल्चिंग. मल्चिंग करा. मल्चिंगमुळे आपली खुरपणी वाचेल, मल्चिंगमुळे पिकाचे आयुष्य वाढेल. मल्चिंगचे थोडेसे वेगळे फायदे आहेत. आता चौथी जी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला कल्चरल प्रॅक्टिस लय महत्त्वाची आहे. कल्चरल प्रॅक्टिस म्हणजे ते बांधणी कसं बांधायला पाहिजे. नुसतं कार लावून खाली ग्राउंड लेवलला सोडून देऊन नाही चालत, त्याला ते फुटवे कसे बांधायला पाहिजेत, त्याला तिडा कसा टाकायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते मांडवावर गेलं पाहिजे.
बरोबर.
आणि मांडवावर नुसतं आपण पळून नाही चालत, त्याला जास्तीत जास्त अंगावर माल घेत गेला पाहिजे. आज तर तुम्ही बघितलं तर अशा हे माल देत देत हे कारलं गेलेलं आहे. आता ह्याच्यानंतर पुढं अजून आडवा जे फूट चालते तिथं पण तुम्हाला माल मिळेल. त्याच्यामुळे आपल्याला सगळेच फायदे घेत चालावं लागेल ह्याचा, आणि तुम्हाला फवारायला पण सोपं जाईल असं आहे.
तर ते भाजीपाला पीक परवडतं.
हां, भाजीपाला पीक तसं परवडते, बरं कल्चरल प्रॅक्टिस हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे कसं बांधायला पाहिजे, त्याला ते किती अंतरावर बांधायला पाहिजे, लागवड किती अंतरावर पाहिजे, मांडव करायला पाहिजे का, ह्या जर गोष्टीचा थोडासा अभ्यास करून जर केला तर 10 गुंठे 20 गुंठ्यामध्ये आपल्याला शेती भाजीपाल्याचं पीक परवडते असं.
मॉलला माल गेला मग आता काय म्हणजे दर वगैरे तुम्ही म्हणला पैसे सगळे मिळतात व्यवस्थित आहे सगळं, आणि तुम्ही आता वरचीवर भाजीपाला वाढवणार, त्यामुळे द्राक्षे काढताना जे टेन्शन आलं होतं ते टेन्शन आता राहिलं का कसं?
हो हो, आता ही टेन्शनच राहिलं नाही. भाजीपाला ज्या वेळेस आम्ही आता 5 वर्ष झालं ह्यात पडलो या, त्यावेळेसपासून टेन्शन नाही काय नाही.
हां,
आणि द्राक्षे जी होती आमच्याकडं त्यावेळेस घरचे सगळे मनके गुडघेने बाद झाली हो.
बर बर बर.
आता या भाजीपाल्यात काय आहे काय नाही, म्हणजे त्रास नाही, कष्ट नाही, म्हणजे कष्ट आहे पण सोपं आहे.
हां, सोपं आहे, फार असं अवघड कष्ट नाही.
हां, म्हणजे असं अवघड कष्ट नाही, सोपं कष्ट आहे. आणि असं काय कुठलं बोजा उचलायचा किंवा लय हे करायचं असं काय ह्यात नाही. त्यामुळं भाजीपाला अतिशय चांगला आहे.
तर मंडळी आपण पाहिलं बाळासाहेब खाडेकाका त्यांना सहकार्य करणारे धरती कंपनीचे काही अधिकारी या ठिकाणी खाडेकाकांनी भेंडीचा प्लॉटही फुलवला आहे आणि त्याचबरोबर कारल्याचा प्लॉटही त्या ठिकाणी फुलवला आहे. आणि या करकंब गावामध्ये फुलवलेलं कारलं खाडेकाकांना त्या ठिकाणी मॉलला जाते. टेंभुर्णी परिसरामध्ये काही मॉल आहे त्या मॉलला जाते आणि त्यामुळे खाडेकाकांना या ठिकाणी 30 ते 35 रुपये रेट या ठिकाणी मिळतोय. याचा रोज किती तोडा होतो?
रोज 200 किलो काढतो.
200 किलो. 30 रुपये जरी धरलं किती, 6,000 रुपये झाले का दिवसाला?
6,000 रुपये.
6,000 या ठिकाणी खाडेकाकांना उत्पन्न मिळते. त्यामुळे द्राक्ष उत्पादक असणारे खाडेकाका आज तरकारीमध्ये भाजीपाल्यामध्ये पूर्णपणे समाधानी. ही सगळी किमया घडून आली खाडेकाकांची मेहनत आणि धरतीपर्स कंपनीच्या अधिकाऱ्यांचं त्यांना असलेलं मार्गदर्शन. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.